नमस्कार, The Mumma's Recipes आपलं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी अगदी साधी, अगदी सोपी अशी आहे, पण दिसायला तितकीच सुंदर आणि अगदी टेस्टी आहे. त्या रेसिपीला आपल्याला काहीही मसाले लागणार नाहीयेत आणि कुठलाही कांदा, बटाटा, लसूण असं काहीही लागणार नाहीये. इतकी सोपी आणि इतकी फटाफट होणार आहे. तर इथे मी फरसबी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पाण्यात ठेवली होती ती मी, आणि ती अशी थोडीशी तिरकस कट केलेली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी तेल घातलेलं आहे, राई घातली आहे फोडणीवर, राई तडतडली आहे. आता जिरं घालून घेऊया, तेही छान तडतडलं आहे. आता त्यावरती घालायचं आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. फक्त हिरवी मिरची आहे, दुसरं काहीही मिळत नाही त्यामध्ये. आणि तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे ती तुम्ही मिरची घ्यायची आहे आणि ती ठेचून घ्यायची आहे ठेच्याप्रमाणे. आता भरपूर कढीपत्ता घालायचा आहे, कारण की कढीपत्त्याचा फ्लेवरच या भाजीला छान टेस्ट देणार आहे. हिंग घालायचं आहे, हिंग थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण की संपूर्ण भाजीची टेस्ट या हिंग, कढीपत्ता आणि ओला नारळावर आहे. आता मी हळद घातलेली आहे, मिक्स करून घेणार आहे. आता त्यावरती आपण धुवून घेतलेली बारीक चिरलेली, तिरकस चिरलेली अशी ती भाजी आपण घालून घेणार आहोत फरसबीची. सगळी भाजी व्यवस्थित घालून घ्यायची आहे आणि ती एकदा मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित. भाजी मिक्स करून झालेली आहे. आता त्यावर मी फक्त एक चमचा धणे पावडर घालणार आहे आणि ओला नारळ त्यावरती घालणार आहे किसलेला. नारळ घालून झाल्यानंतर भाजीवरती एक झाकण ठेवायचं आहे आणि नेहमीप्रमाणे भाजी एक पाच ते सात मिनिटं पूर्णपणे त्याला वाफवून घ्यायची आहे. आता आपली सात मिनिटं झालेली आहेत आणि मी भाजी उघडलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजी पूर्णपणे वाफेवरती शिजलेली आहे. त्याचा रंगही अगदी व्यवस्थित छान राहिलेला आहे. आता आपण ह्याच्यावरती घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि एक छोटा चमचा साखर घालायची आहे आपल्याला. मीठ आणि साखर घालून झाल्यावर पुन्हा एकदा दोन मिनिटं फक्त आपल्याला भाजी पुन्हा झाकण मारून ठेवायची आहे. बघा, दोन मिनिटांनी पुन्हा आपली भाजी खूप छान वाफली गेलेली आहे. आता आपण ती मिक्स करून घेऊया. आपली भाजी आता झालेली आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, आपली भाजी अगदी छान झालेली आहे, दिसायला सुंदर आहे, क्रंची दिसते आहे, इतकीच ती टेस्टी पण लागते. तुम्ही विचार करा ह्याच्यात काहीच नाही, ती भाजी कशी लागेल, पण तुम्ही करून बघितल्याशिवाय तुम्हाला ते कळणार नाही आणि केल्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा अशीच भाजी करणार. आता थोडंसं त्याच्यात ओला नारळ आपण पेरून घेऊया. अशा प्रकारे आपली सात्विक, साधी, सोपी भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही नुसती कोशिंबीर सारखी पण खाऊ शकता किंवा चपातीवर खाऊ शकता, डब्याला नेऊ शकता, कशाही प्रकारे खा, अतिशय उत्तम आहे. अशा छान छान रेसिपीसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.